या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
कार्यकर्त्याचं सगळ्याचं म्हणणं मी ऐकून घेतलं आणि कार्यकर्त्याच्या भावना अशा आहेत की वा आपले सगळ्याची कामं होण्यासाठी आणि सगळ्याला माझ्यापासून तुम्हाला ताकद मिळायला पाहिजे आणि सत्तेपासून खूप काळ लांब राहून चालत नाही, असं त्यांची एक मनातल्या भावना लक्षात आल्या आणि सगळ्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेबाच्या नेतृत्वाखाली आमचे सहकारी मित्र आदरणीय जयकुमार गोरे साहेब, आमचे मित्र जिल्ह्यातले नेते आदरणीय सचिनदादा यांच्याबरोबर राहून यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे मिळून काम करू, जेणे की आपल्या सर्व कार्यकर्त्याची कामं चांगल्या पद्धतीने होतील आणि सगळ्याचा निर्णय तुम्हाला मान्य करावा लागेल आणि सरळ सरळ आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली याच्या पुढं काम करणार आहे. नाही, आता दिवाळी असल्यामुळं थोडं चार पाच दिवस पुढं जातील, पण दिवाळीनंतर साधारणतः महिन्याअखेरच्या आत प्रवेश होईल, ते मुंबईमध्ये होईल. त्यानंतर आम्ही एक कार्यकर्त्याचा मेळावा Solapur आत घेऊ. जिल्हा परिषद पंचायत समिती आमचे सर्व कार्यकर्ते तयारच आहेत, म्हणजे आमचा एक आदेशाची वाट बघतायत. चिन्ह कुठला का असेना, पण दिलीप मानेचा आमचा आदेश असतो. कार्यकर्त्यांनाही ते आतापर्यंत पाळलेला आहे आणि ते कार्यकर्ते नसून ते माझ्या भावासारखे आहेत. त्यांनी मला नेहमी, आमच्या कुटुंबाला नेहमी साथ दिलेला आहे. त्याची मला एक गर्वानं मी सांगतो की असे कार्यकर्ते कार्यकर्त्याच्या ह्याच्यात आमचा जन्म झाला, कार्यकर्त्याबरोबर मी राहिलो आणि हे कार्यकर्ते मला एक भावासारखं मानतात आणि निश्चितपणे यांच्या जीवावरच आमची तिन्ही जिल्हा परिषद आणि सहाच्या सहा पंचायत समित्या निश्चित येतील.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट.